ए इकडं बा, काय नाव आहे तुझं? श्रेयस. या बारक्याचं नाव काय आहे? बारक्याचं नाव रुद्रा. कशाला आलाय तो? आ शर्यत बघायला. आणि ह्याला कशाला आणलंय? ही रडायला लागली म्हणून शर्यत बघायला. शर्यत बघायला. बघितलं, नाद हा रक्तात असावा लागतो. छोट्या मुलांना सुद्धा शर्यतीसाठी घेऊन आले. मित्रांनो, नाद हा रक्तात असावा लागतो. बैलगाडा शर्यत बघायसाठी हा मोठा दुसरीला आहे पोरगा, हा छोट्या भावाला घेऊन शर्यत दाखवायसाठी घेऊन आलेला आहे बैलगाडा मैदानावर. ए बघितली का बैल? बैल बघितली का? शर्यत बघितली का?
आमचं बैल होता.
तू बघितली का बैल? ए रुद्रा, तू बघितली का बैल? बैल बघितली का? कुठला कुठला बैल आहे तुझा? बैल कुठला आहे तुझा? होय. ए पोरा, कुठलं खोंड आहे? हरण्या. हरण्या बैल बघायला आलाय.